अध्यक्ष महोदय, माझा पुढचा दुसरा विषय आहे महिला व बालकल्याण विभाग, पुरवणी मागणी क्रमांक X1, विशेष पोषण आहार, एकूण बाब क्रमांक 189, पेज क्रमांक 164. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार महाराष्ट्र राज्यातील 47.7% बालक कुपोषित असल्याचे स्पष्ट झालेले आहे. राज्यातील बालकांच्या आरोग्यविषयक स्थितीबाबत उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. ही एक अतिशय चिंताजनक बाब आहे महोदय. तसेच जागतिक बँकेच्या अहवालानुसार महाराष्ट्र हा देशातील कुपोषणग्रस्त 11 राज्यांपैकी एक असल्याचे आढळून आलेले आहे. विशेषतः 2018 पासून केंद्र सरकारच्या महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या अनिमियामुक्त भारत या मोहिमेअंतर्गत 5,000 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेले असतानाही मुंबई शहरात 72.8% बालक अनिमियाग्रस्त असल्याचे समोर आलेले आहे. बालकांच्या आरोग्यासंदर्भात एवढी गंभीर परिस्थिती असताना इथे उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे महोदय. महिला व बालविकास विभागाने कुपोषण आणि ॲनिमिया निर्मूलनासाठी ठोस कृती आराखडा तयार करावा. राज्यातील कुपोषित बालकांसाठी विशेष पोषण मोहीम राबवून त्यांच्या आरोग्य सुधारण्यावर भर द्यावा. तसेच बाल धोरण त्वरित जाहीर करून प्रभावी अंमलबजावणी त्याची करण्यात यावी. तसेच येथे मंत्री मान्य आदितीताई सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांना मी एक विनंती करते. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी प्रकल्पामध्ये भारतरत्न APJ Abdul Kalam अमृत आहार योजना राबवण्यात येते. ही योजना ग्रामीण भागामध्ये सुद्धा राबवण्यात यावी की जेणेकरून आपण कुपोषणाचं प्रमाण कमी करू शकू. मी महिलांविषयीचाच एक प्रश्न आहे. आपल्या या काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये घारदोन या गावामध्ये एक अतिशय हृदयद्रावक घटना एका महिलेच्या संदर्भामध्ये तिथे घडलेली आहे. एका 36 वर्षीय महिलेला एका 19 वर्षाच्या मुलाने एवढं क्रूरपणाने तिला मारहाण केली की अनेक घाव त्या महिलेच्या शरीरावर आहेत.
एखादी गोधडी शिवावी असं त्या महिलेचं शरीर शिवावं लागलं, एवढे स्टिचेस तिला पडले आणि त्या स्टिचेससाठी वापरलेला धागा 22,000 रुपये त्या धाग्यासाठी लागले. म्हणजे विचार करा त्या महिलेला किती स्टिचेस तिच्या शरीरावर पडले असतील. 250 स्टिचेस त्या महिलेला द्यावे लागले. एवढ्या निर्घृणपणाने त्या महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. यानंतर त्या अपराध्याच्या चेहऱ्यावर जरासुद्धा काही शोकाची भावना किंवा अपराधीपणाची भावना त्याच्यावर नव्हती. ती महिला अत्यंत गरीब कुटुंबामधली आहे, तिचं सासर सुद्धा गरीब परिस्थितीमध्ये आहे, माहेर सुद्धा गरीब परिस्थितीमध्ये आहे.
चंद्रकांत पाटील. एक घेतलं, दोन घेतले आता, एक आपले दोन घेतले, आता एक त्यांचं घ्या. हा बोला.
सर, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ती महिला उपचार घेण्यासाठी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ती आज ॲडमिट आहे. तिचं बिल भरण्यासाठी तिच्या माहेरच्या लोकांची सुद्धा परिस्थिती नाही आहे आणि सासरच्या लोकांची सुद्धा परिस्थिती नाही आहे. तिच्या दोन्ही भावांनी त्यांचं घर गहाण ठेवून पैसे काढून आज तिच्या दवाखान्यासाठी ते खर्च करत आहेत. मी एवढीच विनंती आपल्याला करते की त्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी आणि त्या दवाखान्याचा जो खर्च आहे तो त्या अपराध्याने द्यायला पाहिजे. ही घर विकण्याची वेळ तिच्या कुटुंबावर यायता कामा नये. एवढीच विनंती मी आपल्याला करते. माझा दुसरा प्रश्न आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला, पुरवणी मागणी क्रमांक H5, एकूण बाब क्रमांक 48, पेज क्रमांक 40. माझ्या फुलंब्री मतदारसंघामधील वडोद बाजार या गावला पोलीस स्टेशन हे गावाच्या बाहेर असल्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी क्वार्टर्सची नितांत गरज आहे. त्यामुळे ती व्यवस्था बांधकाम विभागाने त्यांना गावामध्ये क्वार्टर्स उपलब्ध बांधून देण्याची व्यवस्था बांधकाम विभागाने करावी एवढीच विनंती करते.
राजेश.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या 2024-25 वर बोलण्यासाठी आज मी इथे उभे आहे. माझी विनंती आरोग्य विभागाला आहे. माझ्या फुलंब्री पुरवणी मागणी क्रमांक R1, बाब क्रमांक 114, पान क्रमांक 91.
महोदय, माझ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील फुलंब्री येथे सध्या 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहे. फुलंब्री हे तालुक्याचे मुख्य ठिकाण असून जागतिक वारसा लाभलेल्या अजिंठा व वेरूळ लेण्यांना जोडणाऱ्या 2 राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे.
हो साहेब, साहेब, आता ते शिवसेनेचं देवाला म्हणलं, त्याचं काय
त्यामुळे या शहरातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक व नागरिकांची वर्दळ असते.
शिवसेनेचं त्याचं काय नाव आहे?
सध्या उपलब्ध असलेल्या 30 खाटांच्या रुग्णालयामुळे या भागातील वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत आरोग्य सुविधा अपुऱ्या पडत आहेत.
हात वर करतो. नाव नाही नाही.
या पार्श्वभूमीवर फुलंब्री ग्रामीण रुग्णालयाची क्षमता वाढवून 100 खाटांचे रुग्णालय मंजूर झाल्यास या परिसरातील नागरिकांना अधिक सक्षम आणि आधुनिक वैद्यकीय सेवा उपलब्ध होऊ शकतील. तरी फुलंब्री तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे 100 खाटांच्या रुग्णालयास मंजुरी देऊन आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात यावा ही विनंती मी आरोग्य विभागाला करते. मान्य.